नमस्कार, स्वागत आहे तुमचं इंडियन किचनमध्ये. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे मिरची पावडरची रेसिपी. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण घेतलेला आहे मिरच्या. लवंगी मिरची मार्केटमधून आणलेली आहे. 2 ते 3 तास या लवंगी मिरचीला खणखण उन्हामध्ये वाळू घालू, जेणेकरून आपला मिरची पावडर हा एकदम खणखणीत आणि चांगला तयार होईल. बघू शकता मी टेरेसवरती मिरच्या वाळू घातलेल्या आहेत. 3 तास मिरच्या वाळू घाला टेरेसवरती. आणि मिरच्या खणखण वाळल्यानंतर गॅसवरती एकदम कमी गॅसवर भाजून घ्या, म्हणजे थोडं थोडं गरम करून घ्या, जेणेकरून मिरची पावडर हा खूप चांगल्या प्रकारे तयार होईल आणि एकदम टेस्टेड तयार होईल. बघू शकता मी कशा प्रकारे मिरच्या गॅसवरती भाजत आहे. अशाच प्रकारे हलवून हलवून गॅसवर मिरच्या भाजा, जेणेकरून मिरची पावडर हा खूप चांगला तयार होईल. सर्वप्रथम आपण मिरची पावडर बनवण्यासाठी लागणारे सगळे साहित्य जवळ घेऊन बसू. तर मी इथे घेतलेली आहे मिरचीचा भगोना, म्हणजे पातेलं, पळी आणि मिक्सचरचं भांडं, चाळणी आणि मिरची पावडर टाकायला छोटंसं भांडं. आता आपण मिरच्या अर्ध्या मधातून तोडून तोडून घेऊ, जेणेकरून आपल्या मिक्सचरच्या भांड्यामध्ये व्यवस्थित बसेल. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या टाकल्यानंतर चांगल्या प्रकारे एकदम बारीक बारीक होईपर्यंत फिरवून घेऊ, जेणेकरून मिरची पावडर एकदम एकदम असा बारीक बारीक होईल. चांगल्या प्रकारे हलवून आता आपण चाळणी एकदम परत हलवून परत एकदा मिक्सरमधून काढू आणि चाळणीमध्ये टाकून त्याला चांगल्या प्रकारे चाळून घेऊ. बघू शकता आपली मिरची पावडर ही कशा प्रकारे तयार होत आहे. सगळ्या मिरच्या या अशाच पद्धतीने मिक्सरमधून काढून चाळणीमधून चाळून घ्या. एकदम रेड कलर आलेला आहे आपल्या मिरच्या पावडरला.
आता चाळणीमध्ये उरलेलं हे मिरचीचं पावडर मोठं मोठं ते परत मिक्सरच्या भांड्यातून असंच काढून घ्या. बघू शकता मी परत मिरची पावडर हे काढलेलं आहे एकदम बारीक बारीक. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बघू शकता आपली मिरची पावडर ही तयार झालेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण मिरची पावडर बनवा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुमची मिरची पावडर कशी झाली आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.